सायन पनवेल महामार्गावरील कळंबोली जंक्शन हे नेहमीच गजबजलेलं असतं. हे जंक्शन राष्ट्रीय महामार्ग 48, 548 आणि राज्य महामार्गांना जोडणारा एक महत्त्वाचा दुवा आहे. हे जंक्शन येत्या काही दिवसातच भव्य आणि अभियांत्रिकीचा एक उत्कृष्ट नमुना असेल. पाहुयात कळंबोली जंक्शन पुनर्विकास प्रकल्प नेमका काय आहे हे आजच्या व्हिडिओतून. नमस्कार, MahaMTB मध्ये आपलं स्वागत. मी गायत्री श्रीगोंदेकर आणि कॅमेरावर आहेत आलेख चाळके. सध्या 5 आर्म सिग्नलाइज रोटरी कळंबोली जंक्शनवर 90 मीटर व्यासाचा राऊंड अबाउट आणि JNPT आणि आजूबाजूच्या रस्ते महामार्गांवरून येणाऱ्या वाहतुकीसाठी 6 पदरी उड्डाणपूल आहे. या ठिकाणी मोठ्या प्रमाणात वाहनांची वर्दळ असल्यानं मोठी गर्दी होते आणि वाहनांच्या मोठ्या रांगा देखील लागतात. आगामी नवी मुंबई विमानतळामुळे आणि वाढत्या वाहनांमुळे सिग्नल मुक्त हालचाल सुनिश्चित करण्यासाठी आणि जंक्शनवर होणारा विलंब टाळण्यासाठी द्विस्तरीय इंटरचेंज आवश्यक आहेत. म्हणूनच हा प्रकल्प हाती घेण्यात आलाय. आता पाहूयात की प्रकल्प नेमका काय आहे. नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळ मे महिन्यापर्यंत सुरू होण्याचा अंदाज आहे. हे पाहता वाहतूक सुलभ करण्यासाठी आणि परिसरातील प्रदूषण कमी करण्यासाठी मोक्याच्या ठिकाणी असलेल्या या कळंबोली जंक्शनचा प्राधान्यानं विकास केला जातोय. 482 कोटी रुपयांच्या या द्विस्तरीय इंटरचेंज प्रकल्पात प्रत्येकी 5 किलोमीटर लांबीचे 5 रस्ते, 3 किलोमीटर लांबीचे 7 उड्डाणपूल आणि 2 सिग्नल मुक्त अंडरपास समाविष्ट आहेत, जे या ठिकाणची वाहतूक सुनिश्चित करतील. पनवेल ते मुंब्रा रोड शिळफाटा मार्गे जोडला जाईल आणि स्टील मार्केट पर्यंत पोहोचण्यासाठी 2 अंडरपासचं काम केलं जाईल. दोन्ही भुयारी मार्गाचं नव्यानं बांधकाम केलं जाईल. आता पाहूयात या जंक्शनचं महत्त्व नेमकं काय आहे. पनवेल परिसरातील कळंबोली जंक्शन हे येणाऱ्या विमानतळासाठी एक महत्त्वाचा दुवा आहे. सायन पनवेल महामार्गावरील हे junction JNPA, Kalamboli steel market, Shilphata, Mumbai Pune expressway, Panvel मधून जाणारा जुना मुंबई पुणे महामार्ग आणि JNPA ला जोडणारा राष्ट्रीय महामार्ग यांना एका ठिकाणी जोडतो. महत्त्वाचा पायाभूत सुविधा प्रकल्प हा 15.53 किलोमीटरचा आहे. अपग्रेड केलेलं कळंबोली जंक्शन प्रमुख महामार्गापासून येणाऱ्या नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळ आणि JNPA ला अखंड कनेक्टिव्हिटी प्रदान करेल. येथूनच वाहनं मुंबई, नवी मुंबई, उरण, ठाणे, डोंबिवली, मुंब्रा, गोवा आणि कोकण दिशेला रवाना होतात. जंक्शन उभारणीचं काम पूर्ण झालं की या इंटरचेंजमुळे महामार्गावरील वाहतूक सुरळीत होईल अशी अपेक्षा आहे. कळंबोली जंक्शनच्या पुनर्विकासाचं काम हे पुढील 3 वर्षात पूर्ण होण्याची अपेक्षा आहे. या इंटरचेंजची रचना राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणानं केली आहे आणि भारत सरकारच्या रस्ते वाहतूक आणि महामार्ग मंत्रालयानं हा प्रकल्प Maharashtra राज्य पायाभूत सुविधा विकास महामंडळाला सोपवला आहे. या प्रकल्पासाठी निधी देखील उपलब्ध करून दिलाय. केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांनी 2023 मध्ये पनवेल येथील एका जाहीर सभेत आश्वासन दिलं होतं की कळंबोली जंक्शन वाहतूक कोंडी मुक्त होईल. गेल्या वर्षी ऑक्टोबरमध्ये कळंबोली जंक्शनच्या पायाभूत सुविधांच्या अपग्रेडेशनसाठी NHAI निधी देखील मंजूर केला.
कळंबोली सर्कल मधील बांधकामामुळे फेब्रुवारी महिन्यापासूनच पुढील 6 महिने यशवंतराव चव्हाण मुंबई पुणे द्रुतगती महामार्गावरील पनवेल ते मुंबई एक्झिट बंद राहणार असल्याची घोषणा Maharashtra राज्य रस्ते विकास महामंडळानं केली आहे. MSRDCच्या कळंबोली जंक्शन अपग्रेडेशन प्रकल्पाचा एक भाग म्हणून हे बंद केलं जात आहे, ज्या अंतर्गत एक नवीन उड्डाण पूल आणि अंडरपास बांधले जात आहेत. हे काम पूर्ण झाल्यानंतर मुंबई पुणे ही वाहतूक देखील अधिक सुरळीत होईल. हा संपूर्ण विषय, या विषयावरची तुमची मतं आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. MahaMTBच्या फेसबुक पेजला लाईक करा, आमचं युट्यूब चॅनल आहे ते देखील सबस्क्राईब करा आणि अशाच अन्य घडामोडींसाठी www.mahamtb.com या आमच्या संकेतस्थळाला नक्की भेट द्या. तुर्तास धन्यवाद.